नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली सहा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी आवक आलेली एकशे बेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.